ए रेशमे, काय हो काय, अगं तुझं काही ध्यान आहे का नाही?
काय हो, काय झालं, काय आरडताय?
हा, अगं माझे पान संपले, मला पहिले पान आणून दे. आणि पान खाल्ल्याशिवाय मला काही सुचत नाही. माझ्या डोक्यात नुसत्या मुंग्या येऊ राहिल्या. उठ पहिले पान आणून दे.
हा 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 एक काम करा, मी घरातलं आवरून राहिले, तुम्ही आणा ना पान.
आता बाई, आता मी जाऊ होय पान आणायला, मला काय माहिती इथलचं?
अहो पण मी गेल्यावर कसं वाटन की बाया एवढी धाड धाकड पोरगी जवान पान आणायला आली आणि पान खाती वाय म्हणन.
हा, ते मला काय माहित नाही, ते कोणी काही समजो.
नको नको, मी नाही जाणार, आत्याची चव जाईन. सगळ्यांना माहित आहे आत्याची सून आहे मी. सगळ्या म्हणते काय बाई तिची सून खुशाल पान खाती.
हा काय बाई कुशाल पान खाती, मला काय माहित नाही काय, मला काही सांगू नको. मला आत्ताच्या आता पान आणून दे, मला काही सुचत नसतं त्याच्याशिवाय.
हा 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 कळत आहे कळत आहे. लयच अवघड आहे बाई.
एक तर माझा बॉन्सर नाही इथं, नाही तर त्यांनी ना मला लगेच आणून दिलं असतं. त्याला सारं माहित असतंय मला काय पाहिजे काय नाही ते.
खरं बाई, मी काय लक्षात दिलं नाही. कुठे गेलं ते वाटर डोळायचं, कुठे गेलं? नुसतं असंच बघत असत ते, कुठे ते?
तुला काय करायचं पंचायत्या करून, तो कुठे बी जाईल. तू पहिले जाईन मला पान आणून दे, मला काही सुचून नाही राहिलं, मला लय कसतरी राहिलं, मी तुला पहिले सांगून ठेवते.
हा काय बाई, माझ्या आत्याला सुपारीची तलप नव्हती, ही बा धडाधड पान हानी ती.
काय म्हणली?
पान आणते म्हणलं, तुम्हाला पाण्याची तलप झाली ना.
लवकर जाय, लवकर जाय.
हा मा फोन वाजत, मी आले आले. हा लगेच आले.
आता फोनच्या नादी नको लागू, ते ते फोनवर बोलत बसशील घंटाभर, नाही तर.
नाही नाही आणते, लगेच आणते आणते.
लवकर ये, मला लय कसतरी राहिलं.
अवघड आहे बाई. खायचे पानच येत नाही, बारा पान आहेत. पुरण का म्हातारीला लयच अवघड आहे बाई, काय खरं नाही. खुशाल मला पान आणायला पाठवलंय, असं वाटून जस काय मीच पानं खाते. केसाचा टावेल सुद्धा काढू दिला नाही. लोक काय नाव ठेवते ना असं. किती झाले? धरा. अवघड कुठं नाही. एक गजरा द्या मला, गजरा. हा तेवढं तरी थोडं भूषण करते स्वतःसाठी. कितीला? वीस वाला द्या ना. हम्म अवघड आहे बाई, लई तलप यांची वाईट. लोक हसू राहिले तर टावेलवरच बाय हिंडती म्हणते. लय अवघड आहे यांच्या पानाची तलप. मस्त बा. आत्या धरा धरा,
आणलं का? हा दे दे दे. आता बाया, ते काय दाखव,
गजरा आहे
मला आणलं व्हय.
तुम्हाला नाही, मला आणलाय. तुम्हाला काय सगळं डोक्यात घातलं ना बस.
या पाय, तू माझ्याकडले बारीक लक्ष देत नको जाऊ हा, आणि माझ्यावर लय जळत नको जाऊ तू. हा, मी गजरा लावलाय, मी पान खाते, असं करते तसं करते. तुझी सासू आहे ना ती बी अशीच होती, माझ्यावर लय जळत होती, म्हणून तिचं माझं पटत नव्हतं कधी.
हम्म असं असलं काय पटायचं. आत्या पण बरोबर करीत होती.
काय म्हणली?
नाही नाही नाही, आत्याचं काही ना काही चुकतच असेल म्हणलं है ना.
काही ना काही चुकत नाही, लय चुकत होत, खोडीचीच होती ती बी लई, तू बी तशीच. मला एकदा पान खाऊन दे, मग मला सुचल जरा. काय सुचून नाही राहिलंय मला.
हा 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 नाही नाही करा, मला पण एक पान.
तुला कशाला आता?
पानानं रक्त वाढते म्हणतात ना. आधी लोक जेवल्यावर पान खायचे है ना, पचत ना त्यांनी, जेवण पचत, रक्त वाढत म्हणतात ना.
आणि मग हा हा मग
मग कांडी खाल्ली काय?
त्याच्याने पोट दुखत नसतंय, चांगलं असतं ते खाल्ल्याने, माहितीये का तुला?
हा मला पण बनवाय.
तुला कशाला? हा
आत्या अशी अचानक आली पाहिजे, मग कळन कसं असतं ते झटका.
काय म्हणते का ही कानात नुसते पुटपुट पुटपुट काय करते का तोंडातल्या तोंडात?
म्हणलं मला पण पा बनवला, खाल्ला पण.
आत्ता कसा जीवा जीव आलं बघ.
हम्म.
हा नुसतं भाव चढल्यावानी झालं होतं बाई मला, मला काही सुचत नव्हतं. हे पान आहे तर माझं जीवन आहे, नाही तर काहीच नाही.
बरोबर आहे.
आता काय बडबड करू राहिली, उठ आणि काम आवर, मग थोबड नको पाहत बसू इथं.
हा तसंही मला काय मजा नाही आली.
लागल तेवढे काम पडले घरात, काम चुकार. सासू तशीच आणि ती तशीच. ए रेशमे, अगं तो दूधवाला बाहेर बोंबलू राहिला पाय किती वेळचा, दूध घे पटकन.
काय हो? जाते.
दोन
आलो आलो. जरा आज लय उशीर केला यायला.
हा झाला उशीर. सासूबाई कुठे गेल्या?
अहो ते देवाला गेल्यात.
हं, त्यांनी गेल्या महिन्यातले पैसे नाही दिले.
हा मागच्या महिन्याचे पैसे नाही दिले?
नाही ना.
हे बघा आता मा हातात काय नाही, जावा आता येईन तेव्हा त्यांच्याकडून घ्यायचे. आता आमच्याकडे तसे पैसे नाहीत, आम्ही तरी कुठून द्यायचे सांगा बरं. अशा उधाऱ्या पाधाऱ्या करून गेल्या तर म्हणजे मला बोलणे खाऊ घालायला. आता देवाला गेल्या ते येते ना मग तेव्हा देतीन बरं का.
बरं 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 बरं.
हा दूध काय बंद करू नका. हा आता मग आत्या सासू आलेली आहे, तिथे लय डेंजर आहे. मै सासू तुम्हाला माहिती आहे कशी होती, पण ही त्याच्यापेक्षा डेंजर आहे तिची ननंद बाई.
हा हा. बर बरं बरं.
बर चला जाऊ का? दूध द्या बर का रोज.
या या. हा दे.
हा तेच. ते उशीर झालाय, आलडायला बसले आता. कधी जाती काय माहित आणि कधी आत्या येत्यात. आत्या तरी एवढा सासरवास करीत नव्हत्या.
रेशमे
आली बा. आ काय नाही, हे काय स्वयंपाक करते ना, तुम्हाला भूक लागली असं.
काय करू राहिली? हा काय भाजी केली?
हम्म. वांग.
वांगा?
हम्म.
हे हे असं काय वास येऊ राहिला? आणि कोणती मिरची टाकली याच्यात?
बाजाराची मिरची
बाजाराची? आता बाई, आणि घरी केलेला मसाला मिरची काय नाहीये का?
नाही संपलं होतं. काय आत्याने धने फिने मिरची आणून ठेवल्यात, पण त्याच्या आधीच गेल्या.
त्याच्या आधीच गेल्या. ती तशीच आहे काम चुकार, मला माहित नाही का तिला कधी मसाले आणि मिरच्या करायची बी.
अ मा सासूला काय म्हणायचं?
हा
मग आवाज वाढला होता का आता?
हा तेच म्हणते, लय आवाज वाढवायचा नाही.
नाही नाही, तुमच्या समोर नाही वाढणार. तुम्ही आत्या सासू आहेत, आदर करते मी तुमचा, आत्या सासू.
हम्म आणि हे काय खलबत्ता मुसाळी काही नाही का? घेतलं लाटणं त्याच्यात कुठून राहिली? हा
लाईट नाही, लाईट
लाईट नाही तर मग खलबत्ता मुसाळी नाही का?
हाय आहे, सापडा नाही.
ग काय चालू काम करतीन काय नाही. हा एक काम कर, धर मसाला करू आज आपण, काळा मसाला.
कोणता? मी मिरच्या ते कधीच नाही भाजीत, मला लय ठसका लागतो, आत्या मला कधीच भाजून देत नाही.
हा आत्याच्या लई लाडाची मला माहितीये. गपगुमान मिरच्या मिरच्या भाजायला घे. फार उन्हाळा संपत आला, पावसाळा लागायची वेळ आली. पावसाळ्यात मग मिरच्या सादळून जात्यात, मसाला चांगला होत नाही. हा घरात मसाला नाही, मिरच्या नाही, हळद नाही, काय त्या डब्याला रंग आला, काय त्या घरात पसारा. हा काय करते का दिवसभर? नुसती फिरत राहती, नुसती फिरत राहती.
आता कुठं तुम्ही आल्यापासून फिरणं बंद झालं, नाही तर लय मजा चालली होती.
काय म्हणली?
नाही नाही, फिरणं फिरणं तसंही चांगलं नसतं, करते ना मी.
मग आवर लवकर आता, मसाल्याची तयारी कर, मी एक पान खाऊन येतो तोपर्यंत.
हा हा का हा.
हा लवकर आवर.
एक सासू गेली आणि दुसरी आली, तिची बाप.
आणि हे काय करू राहिली का?
मसाला भाजायचा आहे ना मिरच्या त्या.
मसाला भाजत याच्यावर काय? हा चूल पेटव.
हा चुल
चुलीवरचा मसाला कसा असा खमंग लागतोय, त्याला काय नुसता गॅस देते का ते मिरच्यांना? हा म्हणे काय गॅस. तुम्ही ना आजकाल लय आळशी झाल्या, गॅस आणि मिक्सर आणि हे ते म्हणून नुसता कामाचा कटाळा तुम्हाला. आता ऐकत बसू नको, चूल पेटव आवर. आणि हा ती माझी नथ कुठे ठेवली तू?
ना ही काय इथं?
तेच मी म्हणते, माझी नथ गेली कुठं गेली कुठं? माझं नाक सुन पडलं ना पर त्याच्या पायी.
हम्म काय बाई यांचा नथीचा नखरा.
हा
हं?
काय म्हणली?
काय नाही,
आवर आवर आवर.
पान खात असं आता पान. त्या मिरच्या सांडल्या. राम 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 राम, काय खरं नाही.
अगं ए रश्मी, काय करू राहिली तू?
आ
हे
थांबाय, बोलायला नको लावून, सगळा ठसका उठलाय.
अगं काल तर किती
अगं दम खा ना बाया, दम मा काय चाललंय? मिरची टाकेन तो तोंडात मी मध्ये.
मी का बाजू करते ना उलट्या पालट्या चांगले.
ये पलीकडून ये, पलीकडून ये, ये लवकर. तुला सगळं सांगते काय आहे, काय नाही. तुला अजून का ना खबरची तुला काय खबर नाही तुझ्या मैत्रिणीचं काय चाललंय ते.
तू हो माग करते मी.
अगं झालं बा, टाक ना आता. बा मम्मीला फोन करून सगळं विचारलंय मी कसा मसाला करायचा तो.
अगं पण मला तू हे सांग, काल आपण तर ड्रेसवर होतो, आज तर तू लगेच साडीवर, काय एवढं टेन्शन मध्ये आली का तू?
अगं तुला अजून काहीच माहित नाही, तुला काना कोपऱ्याची खबर नाही ग अजून मध्ये.
झालं काय ते सांग.
आणि आपण काल नव्हतं गेलो, आपल्याला चार दिवस झाले जाऊन. या चार दिवसामध्ये ना माझे असं वाटतंय माझे चार वर्ष गेले तर.
हा झालं काय?
अगं म्हणजे सासू गेली म्हणून आपण एवढा उदामादा केला, मजा केली.
हा
माझ्या आत्या सासू आली घरात, आत्या सासू.
बाई ती नाही खपली तर ही आली का बोकांडी बसायला तुझ्या?
लय अवघड आहे, तुला माहित नाही. आधीची सासूबाई ती तरी चांगली होती, पण आत्या सासू बाय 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 असा डेंजर तडका येतो.
हा
ही मिरचीला कसा आपण तडका देतो तशी ते मिरचीवाणी ती बाया आहे, अशी ताय तायच करी ती बाई.
तडका देतो. हा हा
मी सासूला जेवढी घाबरत होत नव्हते ना तेवढं या बायाला घाबरते.
नव्हती. हा
म्हणजे काय माझ्या हाल सांगायचे तुला, तू माझ्याकडे आली सुद्धा नाही विचारायला. माझ्याकडून जे काम करून घेऊ राहिली बाबा. कधी असं वाटतं माझी सासू येईन आणि कधी याची बाया जाईन. तुला अजून एक सांगते, हिच आणि माझ्या सासूचा छत्तीस आकडा आहे, छत्तीस सहा.
आणि तू कशाला बोलून घेतली हिला फोन करून बोकांडी बसायला?
ए बाया मला तर माहिती नव्हतं माझी आई म्हणून. लय मोठी लंबी स्टोरी आहे, आता तुला सांगते नंतर.
हा का बाई?
हा मायावर पाळत घातली होती, तुला सांगते मला किडनॅप सुद्धा केलं होतं.
अयो कुणी ग रश्मी?
उचला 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 उचला.
थांब तिला दाखवते मी माकाच का काय.
नको काय म्हणू तिच्या.
थांब, माझ्या मैत्रिणीला कोण त्रास दिला ना?
अगं बा तिच्यासोबत बॉम्बसर असतो, बॉम्बसर.
हा वय हा आपल्याला
कोणी काय केलं ते बॉम्बसर आधी आडवा येतो. बोल मग आता काय करणार तू मध्ये बोल,
तिला तिला तीन तेरा नऊ बारा करते मी तिचे. तू थांब फक्त, काय मज्जा करते मी तिची.
काय करते काय मग? ठेव बा, ठेव, यायची आतून तुझ्यावर लात घालायची, ठेव.
तुला टेन्शन देते तुला नुसतं चांगली अशी खुशीत तिने जिंदगी बरबाद केली यार आपली. आपण जात होतो चांगलं फिरायला इकडं तिकडं.
मग काय तर ठेव पा तिला.
हे रे डंगरी
आई ग
कशाला बोलून घेतली काय माहिती.
झाला का मसाला भाजून?
म्हणजे हे पकड ही बघ हिचे. हा हा हे चाललं आहे काय बाई, मैत्रीण आली ही मंदा, माई मैत्रीण मंदा.
अगं बाय ही मांदा आहे बाय.
हा हा हा
अगं बाय नावाचीच मांदा आहे का? काम बिम करते का नाही काही?
तुम्ही कधी उगल्या?
अय नीट बोलायचं, तुला एका झटक्यात आहे ना मावळून टाकीन, कळलं का?
अगं बाया, मस्त निबर भेंडी दिसते बाई.
मी तुला तेच म्हणते, मध्ये नादी नको लागू. पानाचा डबा बघितला का हातात? ते हा का?
अय खुसर फुसर काम करा आणि ते पडदे बसायला.
नाही नाही काय नाही. हा धरा धरा.
हा आवर.
रेशमे जिंदगी जेम झाली.
गप. हा तेच ना. काय सांगते तू मग?
आणि काय ग, अगं या मिरच्या भाजल्या का कोळसा भाजला?
हा
हा अगं अगं काळ्या ढुस मिरच्या झाल्या पारत्या.
कुठं काळा झाल्यात, एक दोन फक्त काळा झाल्यात.
हा अगं काय मसाला करायचा का फेकून द्यावा लागेल उकाडावर फेकून. हा
मला वाटलं तुम्ही चांगलं मानता न काहीतरी.
खाऊन पहा ना कशी लागते. अहो अहो गोड आहे या.
तू खाऊन पाय ना. अगो ही कोण आहे बाई ही? अगं ही काम कमी टाइमपास लय करते दिसती. हा तुझ्यासारखीच आहे.
ती माझी मैत्रीण आहे.
नशीब ते मिरच्या तरी वाळून ठेवल्या होत्या, नाही तर तशाच भाजल्या असत्या. हा सासू सुना दोन्ही सारख्याच, आणि त्याच्यात ही एक आली बाई अवदासा, कोण काय माहिती.
अगं बाया काय तोंडात घाण आहे गं बाई. हा
काय म्हणली?
गबस ग.
रेशमे हे काय सोंग आणला तू दुताड?
ओय कोण आहे ही?
गप गप.
हा
नाही तिला माहित नाही तुमचं झटका अजून माहित नाही.
झटका झटका झटका
हा हळूहळू कळन तिला माझा झटका आता.
तिला माहित नाही अजून.
आमचा कळण. हा
लय बोलती का तुझी मैत्रीण?
हो दसा हो दसा त्या मैत्रिणीला
हा
मध्ये जाऊ दे.
चर आहे ना तुझ्या तोंडात शिवून काढील मी एका दिवशी आता.
मी पण मिरची घालत असे तोंडात,
काय म्हणली? या मिरच्या ना, या मिरच्या अशा तुझ्या कुठं कुठं घालील ना तुला पत्ता बी नाही लागायचा, कळलं का?
आग होईल ना. ऐका ना, पण तुम्ही ना लय भारी दिसू राहिल्या बर का, लय मस्त दिसत्यात, रेशमीपेक्षा भारी दिसू राहिल्या
हम्म
मध्ये लय पाणी लावून राहिली, कळत आहे मला.
लय पाणी लावून राहिली, मला सारं कळत आहे.
बाई. बांगड्या बिंगड्या काय भारी दिसता बाई, लय मस्त दिसत.
हा तुला लाडुगडी नको लावू, तुझ्यासारख्या ना अशा दोन चार रोज उकळून पिते मी.
रेशमीच्या काय नादी लागत आहे.
अरे देवा, मंदीला मिरच्या लावीन म्हणले तर मंदी खुशाल चिटकली ना आत्याला लगेच. कशी बाया एखाद्या गुळाला मुंग्या लागत्या तशी चिटकली. हा एक नंबरची गांडूळ आहे गांडुळी मंदी, भरोशाच्या लायकीचीच नाही.
काय पुटपुट करू राहिली का
नाही नाही लय चिटकली म्हणते बाबा तोंडाची. हा का ती
भया? या काय अशा पप्पे बिप्पे घेऊन राहिली बया? हा
अहो अहो मी बायाच आहे, मी काय माणूस आहे का? हा
हे या अशा पप्पे बिप्पे घेऊन नको, मला नाही आवडत अशा पप्पे बिप्प्या, माहितीये का?
लयच भारी, लय सुंदर आहे बाई तुम्ही.
म्हणते पकडती का बघूला, पकड्या पकडो लवकर.
बया
तू एकटी करते, आम्ही जाणार फिरायला दोघी जणी आता.
काय
बया रेशमे तुझी मैत्रीण लयच भारी आहे ग.
हा आम्ही फिरायला जाणार दोघी जणी,
हा बया तू पाय कुठं ती पाय कुठं, अगं काहीतरी शिकीच्याकडनं शिक जरा.
बरोबर आहे ना. एक काम करा, तिला मिरच्या भाजायला लावा.
सगळं करतो आम्ही. आता तू साईडला.
म्हणजे मिरच्या भाजू उठ उठ लवकर.
हा काय भासते मी,
हा
हा भाजा.
भासते भासते. हा
बाबा तोंडाची लई आहे मंदी.
अय अगं तिकडे कुठं तोंड करून बसली? हा
बरोबर तिकडे मरणाचं धूर लागतोय, एवढं ऊन लागत आहे.
चुलीला लाकडं लाव, चुलीला लाकडं.
तुम्हाला तुम्ही जेव्हापासून आले ना तेव्हापासून बारा वाजले तिच्या तोंडावर, माहितीये का?
हा ना बर बर, तू आता काम कर, तुला ना मला ज्ञान शिकवू, मला सगळं कळत आहे बरं का?
मग माया
आत्या कधी येतात काय माहित, माझे लय हाल चालले. आत्या लवकर या.
गेली तू आत्या वनवासाला.
हा ती जाती वनवासाला. अगं तिने मला वनवासाला पाठवलं होतं.
हा वय बाई,
हा तुला काय सांगायचं? अगं त्या चुलीत लाकडं लाव, धूर येऊ राहिला सारा माझ्या डोळ्यात धूर चाललाय.
ती आता सगळं घालणार आहे आपल्या डोळ्यात.
हा फुक त्या चुलीला, फुक जरा.
हिला फुकणीला फुकायला लावा.
अगं ती फुकणी तू कोण आहे? हा अगं फुक, तिला फुकायला लावून राहिली फुकणी.
सासू होती ना, सासू होती ना, माझा असा काटा धरला होता रेशमीनी.
मंदे फुग
दोघीच काय खायची आणि जशी मी भिकारी होते, मला हुसकून द्यायच्या दोघी कुण दोघी, माहितीये का मला?
मंदे ओय मंदे नरड्यात घालीन लाकूड तुला सांगते, तेव्हा डोकं खराब नको करू इथे येऊन.
मला जसं खडूसोनी केलं तर हिने.
अगं रेशमे त्या चुलीला धूर फुक, माझ्या सगळ्या नाका तोंडात धूर चाललाय, मला दमा आहे दमा.
होय,
होय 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 होय. हा हा चांगलं चोळ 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 म्हातारी जाईन.
अगं धूर फुक धूर फुक, अगं अगं चुल फुक चुल फुक.
हा
तुमच्यासाठीच दूर केलेला आहे तिने सगळा इथून तिथून.
मा नादी लागू नका नाही तर मी हा धुर आहे ना मिरचीचा असा कुठं कुठं टाकी ना दोघीच्या.
हिच्याकडून आहे ना आता नुसतं काम करून घ्यायचं आपण दोघी दोघींनी.
अगं जरा हळूच ना तिकडं कर ना बाई, जरा ठसका उठलाय मला.
ती काय कर
तिकडच आहे ना काय माझ्याकडे उलट माझ्याकडे धूर चाललाय सगळा भपका.
ती काय करते माहितीये का?
अ.
तिच्या ना जीवावर आलेलं आहे करायचं, आणि ती ना आपल्या दोघींसाठी हटकून करते, हटकून.
मुद्दाम मुद्दाम करू राहिली ती, मला माहिती तिला मसाला करायला लावला ना मी.
तुम्हाला आहे ना मी ना हिची हिस्ट्री ना सगळी हळूहळू सांगते आता.
हा का?
आईने काय काय कांड केलेलं आहे सासू बरोबर.
अगं बाया आता काय करू मी? अगं अगं पडली. अगं पडली.
बा काय नवल परत तुम्हाला ठसका लागला काय? होय ए, तिकडं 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 ठसका, इकडं मिरच्या आहेत. असंच पाहिजे यांना. आता कळलं असं मिरचीचं दुकान काय असतंय.
झालं का? आता ते जरा कमी भात जाळून टाकशील मिरच्या भाजल्या तसं नाही तर.
पण हे बघा ना एकदा बरोबर टाकली का खडे मसाले सगळे
हा बरोबर आहे, आता मस्त वास येऊ राहिला पाय त्याचा. हा मस्त भाजलं ते काढ आता.
भाजले ना?
हा मस्त वास येऊ राहिला बघ. बस झालं, काढले जळून जाईल, मसाल्याची चव जाईल सारी.
तिला आहे ना
मध्ये हे कुठे?
धर त्याच्याने.
तिला आहे ना काहीच येत नाही, फक्त नट्टा खट्टांग खायचं.
ए मॅडम काय येत नाही इकडे बघ, धने भाजले आता हे बघ खडे मसाले टाकले ह्याच्यात, अजून काय येतं म्हणजे सगळं येतं मला.
तुम्हाला माहितीये का? तुम्हाला माहितीये का तिने ना ते मोबाईलवर पाहून पाहून सगळं करते ती. तिला काही नाही ढेकळं तिला.
अगो बाई असं आहे वय. बर ते घे आता, तेज पान ते भाज आवर लवकर लवकर.
पार्लर मध्ये जाते ना पाच पाच हजार रुपये घालून येते ती, माहितीये का?
असं आहे का?
मग लय पैसा आहे तिच्याकडं.
मंदे मंदे जरा गार हो मंदे.
कशी पाहते कशी पाहते पाहिलं का?
काय ना कशी पाहती त्या एखाद्या ती वटवागुळीन कशी असती वटवागुळीन तशी.
आता तिने ना मला ना डोक्यात ठेवलेलं आहे बरं का मला
लय वटार डोळे करून पाहू नको, तुझ्या डोळ्यात काय मी बसायचे नाही. काम कर आणि तू काय कर, तू तोंड जरा वेळ बंद ठेव जर थांब.
ना. बरोबर.
ते घे, ते पातेले ठेव चुलीवर.
आता काय करू?
घे लवकर लवकर.
नाही तर तू का बसा ना त्याच्यावर.
हा आता तेजपान भाज आता.
किती?
हा घे तेवढं सगळं.
तिला काय येत? तुम्हाला सांगितलं नाही तिला काय नाही येत म्हणून. येडे
तिला काय येत नाही, तिच्या सासून तिला काही शिकवलं नाही.
ते दोघी सासूना सारख्याच होत्या, एका माळीच्या माने.
मग काय
हा
ऐ ऐ पोपट तोंडाची ही मिरची वाली पळी आहे बरं का, तुला सांगत जरा नीट राय.
नुसत्या फिरत्या दुस हा, तिला काय बोलती ती खरं सांगती म्हणून तुला नुसतं झोंबू राहिलं.
तिचा ती
केस सुद्धा विंचरले नाही आत्या, केस अशीच काम करू राहिले मी.
तुम्ही म्हणून
तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे. सकाळपासून स्वयंपाक केलाय, सगळं काम केलंय, मिरच्या भाजल्यात, एवढी सुगरण भेटन का सून? मग आत्या असते ना, मग आत्या नाही ढोलका वाजून सगळ्या गल्लीत सांगितलं असतं, मग रेशमी अशी, मग रेशमी तशी, मग आत्या
उपकार केला.
आता तिच्या नावाने गळे काढू नको, हे तेजपान जळून चालले बघ इकडं.
गेले.
बरं का माहितीये मला तुम्ही सासू सुना किती गुणाचे आहे ते. तू नको सांगू तुझ्या सासूचं कौतुक दिसू राहिलं.
आता तुमचा ननंद भाऊजाईचा लय छत्तीस आकडा आहे, त्याच्यात मी तरी काय करणार होय?
मग तू आता हे भाज झाला का आता सगळं भाजून? मस्त वास येऊ राहिला बघ. आता भाज्या बघा मसाला टाकल्यावर कसा लागत आहे. आता एक काम कर, हे सगळं भर आणि जाय दळून आण आता कांदा पोरून.
आणि ते
हा या हिला बी घेऊन जा तुझ्या सोबत.
चल रश्मी, आपण दोघे जण जाऊ. हा
चल ना माझ्यासोबत तू, चल चल म्हणते
अयो, ती मला मला तिची भीती वाटते.
ती काय खाय खाऊ राहिले काय तुला भीती वाटायला?
तिचं पितळ उघडं नाही केलं का?
नाटक्या डुंगाची
हा जाय दोघे मिळून दळून आणा पटकन, आवरा.
हा
म्हणजे उचल चल, लय पुळका आला ना तुला, उचल.
आणि रेशमी ऐक, तिकडे सणाळे नको मारत बसू, लवकर ये आणि मसाला दळून आण, तिथंच ठेवून येऊ नको, नाही तर घ्यायचा कोणी मसाला काढून एवढ्या मागा मोलाचा. लवकर ये.
हा येते चल मग.
हा मला संध्याकाळी मसाल्याची आमटी खायची आहे.
हा हा आणते, नका काळजी करू, येते पटकेनी.
बाय. ऐक तू तू नको ना.
तू इकडे इकडे कोपऱ्यात ये आधी. थोबाड तोंडाचे. होय मा त्या आत्या सासू समोर काय फन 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 करीती का? लय नाटक सुचले होय तुला होय?
अगं येडे, तुला खाली दाखावं लागत तिला काढून द्यायसाठी.
हा हा का? मला लोक शहाणपणा शिकून ते चष्मा काढा आधी काळा.
हा तिला आहे ना, तिला बेसन करून खाऊ घालू आपण बरोबर.
नाही मध्ये ही बाबा डोक्यात बसली, मला लय टेन्शन आलंय तिचं. हिचा काहीतरी गेम वाजावा लागन. आणि माझ्या डोक्यात ना दोन आयडिया आहेत, तू बघ आता मी काय करीते.
काय सांग बर कानात.
लगेच नसतं सांगायचं ते, ते माझ्या डोक्याने चालायचं असतं.
<laughs> हा
आता मी बघ असा गेम करते, तू चल मिरच्या दळून आणू आधी.
दाखवू तिला काय ते.
हम्म.